नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मित्रांनो, आज जाणून घेऊया बाजारभाव. आले बाजारभाव संभाजीनगर, पुणे बाजारभाव. आले बाजार बाजारभाव जाणून घेऊया आजचे चालू. आज दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस. अद्रक आले बाजारभाव. आले अद्रक भाव छत्रपती संभाजीनगर बाजार समिती बाजार भाव. आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर चौ चौदाशे रुपये, जास्तीत जास्त दर बत्तीसशे रुपये, सर्वसाधारण दर तेवीसशे रुपये. पुणे बाजार समिती आवक चारशे शहाऐंशी क्विंटल, अ, कमीत कमी दर हजार रुपये, जास्तीत जास्त दर सव्वीसशे रुपये, सर्वसाधारण दर अठराशे रुपये. पुणे मोशी बाजार समिती आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.